नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Sameer Patil, Sameer Patil official Shahbazkar YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर आज एक नवीन टॉपिक घेऊन आलेले आहे, बोस्की. आता बोस्की म्हणजे काय आणि ते आम्ही कशा पद्धतीच्या बोस्कीला काय काय मच्छी भेटते तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर माझा सबस्क्रायबर बघा समोर आहे रुद्र, तो भरपूर माझे व्हिडिओ बघतो आणि त्यांच्या घरातल्या ना तर त्याचा काय कार्यक्रम बघूनच नाही देत. 10 ते 12 वेळा तो व्हिडिओ बघतो दिवसातून. तर हा आहे रुद्र आणि हा दीपक भाई, अक्षय, अथर्व, मोहित आणि हा बघा वरद आणि हिमांशू आणि हा तर तुम्हाला माहीतच आहे विजय. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि जे काय आता तुम्हाला पुढं दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये या त्या बोस्कीला कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी भेटते. तर पाऊस तर आता खूप लागलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे, झोडपून काढलेलं बॅट मी म्हणजे पूर्ण बॅटिंगच चालू केली आहे पावसाने. तर तरी पण आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूच आणि तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि Sameer Patil official शहाबाजकर याला
सबस्क्राईब करा.
तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, हे तुम्हाला समोर तलाव दिसते आणि तलावाच्या मधोमध आमच्या शहाबाज गावातील श्री भैरवनाथ देवाचं सुद्धा मंदिर आहे. तसेच या तलावाच्या बाजूला क्रिकेट प्रॅक्टिस नेट सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता आमच्या शहाबाज गावातील कशी मुलं ऑल इन वन सीझन येथे प्रॅक्टिस करतात. आणि हा समोर दिसतो तो भुऱ्या, हा भुऱ्या जो खेळतोय त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने सर्व ठिकाणी जाऊन मैदानं गाजवलेली आहेत.
काय रे रुद्र, कुठे चाललास?
हा माहित आहे, तुला माहितीच नाही.
अरे मला माहिती नाही.
अरे दादा, ज्याने काकाने बोचके आणले उघडी. अरे फुसाट चावल काय चाललंय?
अरे स्मरण उघडीवर चाललोय, बोचके बघायला किती कोलवे पडले त्या.
चला सगळे बोचकी बघायला.
चला.
तरी समोर बघता तुम्ही, इथे ही आहे कमलपाडा शहाबादची उघड. आणि पाग्या बघा कसे पागवतात. आणि रामदादाने बघा कसा टॉंगेस्ट चिमणा काढलेला आहेत आणि मुरलका त्याने टाकलेला आहे चिमणा. तर मित्रांनो, तुम्हाला हे समोर दिसत आहे ते जन्या काका आहेत. तर त्यांनी ही उघड 1 वर्षाच्या करारावर 2.5 लाख रुपयाला घेतलेली आहे. आणि ही बोस्की कशा पद्धतीने लावतात ते तुम्ही बघा. तर ह्याला हे जे उघडीचं जे हडपं असतात, म्हणजे ते दरवाजे असतात, ते एकूण 4 आहेत एकूण या उघडीचे दरवाजे. तर यांना फक्त 2 दरवाजांना हे बोस्की लावणार आहेत. एक ह्या साईडला एक बोस्की लावणार आहेत आणि एक दुसऱ्या साईडला आता हे बोस्की लावण्यासाठी आले. आणि दरवाजा कशा पद्धतीने ते ओपन करतात. पण दरवाजाचं एक वैशिष्ट्य आहे उघडीचे, ते म्हणजे जेव्हा भरती येते तेव्हा हा दरवाजा ॲटोमॅटिकली बंद होतो आणि जेव्हा ओटी लागते तेव्हा ॲटोमॅटिकली हा दरवाजा ओपन होतो. म्हणजे आपल्या खाडीकिनारी जे जेवढे शेतं असतात त्यांना त्यामध्ये जो खारापाणी वगैरे जायला नको म्हणून ही टेक्निशियन बघा कशी आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता एक काका संध्याकाळी हे बोस्की उकवायला जाणार आहेत एक 3 तासाच्या अवधीनंतर. तर तुम्हाला दाखवणारच आहे ती कुठल्या पद्धतीची मच्छी मिळणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
3 hours later.
तर मित्रांनो, 3 तासानंतर आम्ही आलेलो आहे आमची बोस्की काढायला, परंतु धुवाधार पाऊस पडत असल्या कारणाने बघा आमच्या खाडीला पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे आणि सर्वत्र जी काही शेतं आहेत ती पण पूर्णतः भरलेली आहेत. बघा तुम्ही बघू शकता पाण्याने. जना काका बोस्की काढण्यासाठी उतरलेले आहेत बघा खाली पाण्यामध्ये. आणि आमची वरती बघा मित्रमंडळी कशी आहेत छत्री रेनकोट घालून. आणि पाण्याचा फोर्स एवढा आहे तर काकांना थारासुद्धा होत नाही, एवढा पाणी फेकतोय, त्यांना लोटत नेतोय खाली. तर आणि काकाचं टेक्निक काय केलेलं आहे, दोरीच्या सहाय्याने तो बोसकीचा एक टोक बांधणार आहेत आणि मग एक दोघं तिघं जण ते वाढणार आहेत. जर या पाण्याच्या फोर्समध्ये जर एखादा माणूस गेला डायरेक्ट धरमतरच्या खारीत. तर आता एक काढलेली बोसकी काकांनी, तर आता बघूया त्या झोल्यामध्ये काय त्यांचे मिळते बोसकीच्या. आता आख्यामध्ये तर टाकलेलं आहेत. आता आमच्या इकडे याला आखा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंटमध्ये सांगा. काही ठिकाणी असू पण बोलतात. तर आमच्या बोसकीला काय काय मच्छी भेटलेली आहे ते आम्ही घरी गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहोत. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, हा जो समोर वजन काटा दिसतो त्याच्यामध्ये जे मिळणारी मच्छी हे वजन करून ते देतात. आता बोसकीतून पकडलेली मच्छी आहे ते आता निवडण्याचं काम इथे चालू आहे. बघा कशा कारपाली वगैरे भेटलेले आहेत. आणि बघा सर्व इथे ही जनाकांची मिसेस आणि पाशादा. ही आहे खरबी, बघा कशी गाभोली पेरीमध्ये भरलेली आहे, तव्यावर एक नंबर. तर ह्या मच्छीला निवटे बोलतात. या 2-3 प्रकारच्या निवट्या, ही कलरिंग निवटी आम्हाला भेटलेली आहे.
ह्याला पोचा बोलतात. हा अर्धा किलो, पाऊण किलो, 1 किलो पण होतो. ह्याला डांगे सुद्धा असतात, हे बघा तुम्हाला दिसतात ते. तर पशादाने कुर्ली बघा कशी निवडून काढलेली आहे, एकदम भरलेली, गुळात भरलेली एकदम कुर्ली आहे. आणि बघा बादलीत ठेवली आहेत बघा कशी तुरतुरीत नाचते. तर या मच्छीला बोलतात वरस. बघा कशी एकदम चमकते चांदीसारखी. आता कोलब्या घेण्यासाठी आलाय प्रसाद, पण त्याने कोलब्या न घेता करपाली तो घेणार आहे आज. बघा 200 रुपयाला 10 करपाली आहे, त्याला टायगर कोलब्या सुद्धा बोलतात. तर मित्रांनो हे आहेत बंडू काका, ते सुद्धा कोलब्या घेण्यासाठी आलेले आहेत. तसेच हे सुद्धा काका आलेले आहेत JW कंपनीतून ड्युटीवरून आलेले आहेत कोलब्या घेण्यासाठी डायरेक्ट काकांच्या घरी. तर मित्रांनो मला माहिती आहे तुम्ही नक्की मला प्रश्न विचारला असतात की समीर या कोलब्यांचं त्यांनी रेट काय पर किलो मागे ते कसं विकतात. तर मित्रांनो 1 किलो मागे 240 रुपये किलो हे विकतात. आणि म्हणजे मिक्सिंग असलं तरी, म्हणजे खरब्या वगैरे मिक्स असल्या तरी ते 240 रुपये किलोने विकतात. जर कोणी व्ह्युअर्स माझी व्हिडिओ बघून या जन्या काकांची जर कोलबी खरेदी करण्यासाठी जात असाल तर तुम्हाला काहीतरी ते डिस्काउंट देणारच. हे आहे शेतातले मासे, हे खास करून शेतात असतात आणि हे तव्यावर एकदम सुके सुके एक नंबर होतात. खायला टेस्ट बघा तुम्ही, एक दिवशी खाऊनच बघा. हे आहेत करपाली, त्याला टायगर कोलब्या सुद्धा बोलतात. ही आहे जीभ, तिला रेपटी सुद्धा बोलतात. माझ्या मोबाईलची चार्जिंग संपत असल्या कारणाने मी आदेशला सांगितलं त्याच्या घरातून चार्जर आणायला, म्हणून तो चार्जर घेऊन आलेला आहे. हा एक कलम, याला मांगूर सुद्धा बोलतात. हा चिवण्याचाच भावबंद आहे आणि त्याचा काटा लागल्यावर
माणूस तडफडतो तडफडत, विंचू चावल्यासारख्या कला मारतो त्याच्या.
विंचवासारख्या कला,
आणि या झाडाला जर काटा लागला याचा तर झाड मरून जातो.
खतरनाक आहे मग. बघा विराज आलेला आहे आणि विराजचे पप्पा पण आहेत बघा.
जाला मांडून आलोय आताच. जाला मांडून आलोय आता.
जाला मांडून जस्ट आलेला आहे आणि रात्री काम काढणारच आहे तो जालांचा.
चल घेतो.
हा बघा पार्थ युट्यूबर ब्लॉगर आणि हा पार्थचा मित्र, हे बघ रे इकडे. हा बघा बघा दादानी कसली छत्री घेतली, मोठी एकदम, 4 माणसं राहते ना ती छत्री घेतलेली आहे.